हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा सातवा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बरसात:अ लव्हस्टोरी भाग आठ. मागील भागात आपण पाहिलं. ओके, पाच मिनिटांनी पाठव, तो म्हणाला आणि त्याने एक दीर्घ श्वास घेतला. काय झालं, कोण आलंय? जीवन त्याच्या चेहऱ्यावरचा राग पाहत म्हणाला. यशवंत शिर्के, शिवाय सुस्कारा सोडत म्हणाला. इथपर्यंत आपण कथा ऐकली होती, आता पुढे. त्याच्या तोंडून ते नाव ऐकून जीवन ही गंभीर झाला. यशवंत शिर्के म्हणजे शिवायचे सावत्र वडील. त्याचे बाबा गेल्यानंतर त्याच्या विधवा आईशी त्यांनी लग्न केलं होतं. त्याच्या आजोबांची म्हणजेच आईच्या वडिलांची शेवटची इच्छा म्हणून. यशवंत शिर्के हे त्याच्या बाबाचे म्हणजेच राजीव अग्निहोत्री यांचे मित्र होते आणि म्हणूनच तो त्यांना सहन तरी करत होता. नाहीतर एक वडील म्हणून त्यांनी कधीच त्याच्या मनात जागा निर्माण केली नव्हती. त्याच्या आईसाठी फक्त तो शांत होता. अजूनही तो त्याच्या नावासमोर त्याच्या खऱ्या वडिलांचं नाव लावत होता. काहीच वेळात दरवाजा वाजला. तसे दोघांचं लक्ष दरवाजाकडे गेलं. दारात यशवंत शिर्के हसत उभे होते. येऊ का आत? त्यांनी विचारलं. जीवनने त्याला नजरेने शांत रहा असं सांगितलं. तसा त्याने एक सुस्कारा सोडला. हम्म, त्याने फक्त हुंकार भरला. तसे ते आत आले. तसा जीवन लगेच उठून उभा राहिला. ते पाहून त्यांच्या नजरेत लगेच माज उतरला. थोडं बोलायचं होतं, बसू का? त्यांनी विचारलं. तसं त्याने बसण्याचा इशारा केला. मी आहे बाहेर, जीवन म्हणाला आणि जायला निघाला. तेवढ्यात मी तुला जायला सांगितलं का? मागून शिवायचा धारदार आवाज आला. तसा जीवन जागीच थांबला. शिवाय, मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं, यशवंत जीवनवर एक कटाक्ष टाकत म्हणाले. त्यांना जीवनसमोर काही बोलायचं नव्हतं हे स्पष्ट दिसत होतं. हो मग बोला ना, त्यासाठीच आलात ना? शिवाय त्याची धारदार नजर त्यांच्यावर रोखत म्हणाला. सांगितलेलं ऐकलं नाहीस का तू? बस. शिवाय जीवनला अजूनही उभं असलेलं पाहून म्हणाला. तसा जीवन निमूटपणे समोरच्या चेअरवर जाऊन बसला.
हम्म, तर बोला मिस्टर शिर्के, काय एवढं महत्त्वाचं काम होतं? तो मागे खुर्चीत रेलून बसत म्हणाला. त्याचा रुबाब, जीवनला अतिमहत्त्व देणं आणि आता हे असे शब्द, त्यांचा आतून जळफळाट होत होता. तरीही ते चेहऱ्यावर ते दाखवत नव्हते. बाबा, कधीतरी म्हणत जा रे, ते थोडं हसून म्हणाले. मुद्द्याचं बोला. त्याने त्यांचं बोलणं इग्नोर करत परत विचारलं. तो करत असलेले एकावर एक अपमान ते हसून गिळत होते. आपल्या कंपनीला मिळालेला नवीन प्रोजेक्ट तू जीवनला दिलास का? तो मी हँडल करत होतो ना? ते त्यांचा राग मनात दाबत म्हणाले. हे कोणी ठरवलं? जीवा हा प्रोजेक्ट लीड करणार हे माझं आधीपासूनच ठरलं होतं. त्यात तुमचा संबंध कुठून येतो? तो कपाळावर आठ्या पाडत म्हणाला. अरे पण त्याला जमणार आहे का एवढा मोठा प्रोजेक्ट? या उलट मला अनुभव आहे. ते रागावर नियंत्रण ठेवत म्हणाले. हो मग त्यालाही येईल ना अनुभव. हा प्रोजेक्ट जीवनच लीड करणार. तो त्यांच्या डोळ्यात पाहत ठामपणे म्हणाला. इकडे जीवनला मात्र आता टेन्शन आले. उगाच आपल्यामुळे त्यांच्यात वाद नको असं त्याला वाटत होतं. शिवा, अरे त्यांना करायचं असेल तर करू दे ना, जीवन कचरत म्हणाला. तुला कोणी विचारलं का? त्याने जीवनवर एक कटाक्ष टाकला. तसा जीवनने एक सुस्कारा सोडला. तो जे ठरवतो तेच करतो हे जीवनला माहीत होतं. त्यामुळे मध्ये बोलूनही तसा काही फायदा होणार नव्हता. यशवंत शिर्के किती केलं तरी त्याचे बाबा होते, सावत्र असले तरीही. शिवायने त्यांना प्रोजेक्ट न देता त्याला दिला म्हणजे याचा यशवंत शिर्केंना राग येणं साहजिक होतं. त्याला उगाच त्याच्यामुळे आणखी वाद नको होते. पण यशवंत शिर्केंना प्रोजेक्ट न देण्याचं कारण शिवायकडे होतं. शिवाय तू मला तुझा वडील मानत नसला तरी मी तुझ्या आईचा नवरा आहे हे तू विसरतो आहेस का? मला बाजूला करून तू ह्या बाहेरच्या मुलाला महत्त्व देतो आहेस. ते शक्य तेवढं रागावर कंट्रोल करत म्हणाले. तरीही बोलण्यातून तो झळकतच होता. तुम्ही माझ्या आईचा नवरा आहात म्हणून मी तुम्हाला ऑफिसमध्ये तरी ठेवलं आहे, नाहीतर तुमची तेवढी लायकीसुद्धा नाही. तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये पाय ठेवाल. आणि अजून एक, जीवा बाहेरचा नाहीये, तो माझी फॅमिली आहे, माझा भाऊ आहे, समजलं? शिवायला असं त्यांचं जीवनबद्दल बोललेलं आवडलं नव्हतं आणि तो कधी ऐकूनही घेत नव्हता, कारण जीवा म्हणजे त्याचा आत्मा होता. तू याच्यासाठी मला बोलत आहेस का? हा जीवन जो एक अनाथ आहे, तू जर याचा हात पकडला नसता तर अजूनही त्या अनाथ आश्रमात नाहीतर कुठेतरी रस्त्यावर भटकत असता. त्याची लायकी तरी आहे का एवढा मोठा प्रोजेक्ट हँडल करण्याची?
ते यावेळी रागात म्हणाले आणि शिवायने त्यांचं बोलणं ऐकून जोरात टेबलवर हात मारला. तसा टेबल हादरला आणि त्यावर असलेल्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त विखुरल्या. जीवनने तर आता डोक्यालाच हात लावला. त्याचा क्षणात वाढलेला राग पाहून इकडे यशवंतनेही एक आवंडा गिळला. बास, खूप बोललात आणि मी खूप ऐकून घेतलं. माझा राग वाढायच्या आधी आणि मी अजून काही करण्याआधी निघा लगेच इथून. शिवाय त्याच्या प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. तसे त्याचं बोलणं ऐकून यशवंतसुद्धा रागात खुर्चीवरून उठून उभे राहिले. त्यांनी जीवनवर एक जळजळीत कटाक्ष टाकला. केबिनचा दरवाजा धाडकन उघडत ते बाहेर निघून गेले. ते गेले तसा शिवायने परत एकदा रागात टेबलवर हात मारला आणि टेबलवर होत्या नव्हत्या तेवढ्या सगळ्या वस्तू खाली विखुरल्या गेल्या. जीवनने तर आता कपाळावरच हात मारून घेतला. शिवा, अरे काय करतोयस तू हे? शांत हो प्लीज. जीवन पटकन उठून त्याच्याजवळ गेला आणि त्याने शिवायच्या खांद्यावर हात ठेवत त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण शिवाय मात्र अजूनही रागात होता. यशवंतचं बोलणं काही केल्या त्याला सहन होत नव्हतं. तो रागात चेअरवरून उठला आणि ऑफिसच्या त्या भल्या मोठ्या काचेच्या भिंतीजवळ जाऊन उभा राहिला, जिथून मुंबई शहर स्पष्ट दिसत होतं. का जीवा, का नेहमी हे मनाला लागेल असे शब्द वापरतात? त्यांना चांगलं माहीत आहे तू काय आहेस माझ्यासाठी, तरीही नेहमी तुझ्याबद्दल वाईट बोलत असतात. का? फक्त माझ्या आईमुळे यांना मी सहन करतोय, नाहीतर मला यांना नजरेसमोरही उभं करायची इच्छा नाही. शिवाय रागात म्हणाला. त्याचा जीव आतून जळत होता. शिवा, मला माहीत आहे तुझं खूप प्रेम आहे माझ्यावर, पण खरंच तर बोलले ना ते. लहान असताना तू जर माझा हात पकडला नसता तर आज त्या अनाथ आश्रमात नाहीतर रस्त्यावर कुठेतरी भटकत असतो मी. माझे आई बाबा कार ॲक्सिडेंटमध्ये गेले आणि मी अनाथ झालो, पण तू मला एक नवीन आयुष्य दिलं. जीवन यावेळी हळवं होत म्हणाला. तू माझ्या आयुष्यात आला नसतास तर अनाथच असतो ना मी. जीवन परत एकदा आवंढा गिळत म्हणाला. नाही म्हणायला यशवंतचं ते बोलणं त्याच्याही मनाला कुठेतरी लागलं होतं. शेवटी तोही हाडामासाचा माणूसच होता, त्यालाही वेदना होतच होत्या. थोबाड फोडून ठेवीन जर परत तोंडातून अनाथ हा शब्द काढलास तर. मी कोणी नाही आहे का जीवा तुझा? माई कोणी नाही आहे का तुझी? हे सगळं ऐश्वर्य माझं एकट्याचं नाही आहे जीवा. शिवाय पोटतिडकीने जीवनला म्हणाला.
यामध्ये तूही बरोबरीचा भागीदार आहेस, समजलं ना? तू मित्र नाही, भाऊ आहेस माझा. माझ्या प्रत्येक गोष्टीवर, माझ्या प्रत्येक वस्तूवर तुझा देखील बरोबरीचा हक्क आहे. त्यामुळे इथून पुढे हे असले शब्द माझ्यासमोर काढू नकोस. शिवाय जीवनवर नजर रोखत रागात म्हणाला. तसा जीवन देखील त्याचं बोलणं ऐकून स्तब्ध झाला. शिवायचे डोळे बोलताना पाणावले होते. जीवनलाही ते सगळं पाहून खूप जास्त भरून आलं. त्याने पटकन पुढे जाऊन शिवायला मिठी मारले. तसे शिवायने सुद्धा त्याला घट्ट मिठीत घेतलं आणि डोळे बंद करून घेतले. जीवाची एक मिठी आणि त्याचा राग आणि मन हळूहळू शांत होऊ लागलं. कितीतरी वेळ दोघे मित्र एकमेकाच्या मिठीत होते. ह्या जगाला वाटतं की मी तुला सहारा दिला, पण तुला चांगलंच माहीत आहे ना, खरं तर तू मला सहारा दिला आहेस, मला सावरला आहेस. माझे बाबा गेले त्या दुःखातून तू मला बाहेर काढलं आहेस. नेहमी माझी ताकद बनून माझ्यासोबत राहिला आहेस. मी पोरका झालो तेव्हा तूच माझा मित्र, भाऊ, गाईड आणि वेळ पडली तेव्हा बाबाही झालास. तू ह्या शिवाचा आत्मा आहेस जीवा, आणि शिवापासून त्याचा आत्मा कोणीही दूर करण्याचा प्रयत्न केला तर शिवाच्या जगण्याला अर्थच उरणार नाही. शिवाय भाऊक होत म्हणाला. त्याचा प्रत्येक शब्द ऐकून जीवनसुद्धा भाऊक झाला होता. शिवायचं त्याच्यावर किती प्रेम आहे हे जीवनला चांगलंच माहीत होतं. त्याला कोणत्याच शब्दाची गरज नव्हती, पण आज नव्याने परत एकदा त्याला ते उमगलं होतं. दोघेही एकमेकाच्या मिठीत तसेच उभे होते. तसा शिवायचा मोबाईल वाजला. तसा जीवन त्याच्यापासून बाजूला झाला. त्याने त्याला नजरेनेच धीर दिला. शिवायने टेबलवरचा मोबाईल हातात घेतला तर त्यावर अननोन नंबर दिसत होता. तसं शिवायच्या कपाळावर आठ्या पडल्या. शक्यतो हा नंबर जास्त कुणाकडे नव्हता, कारण हा त्याचा पर्सनल नंबर होता. त्याने विचार करतच फोन रिसीव्ह केला आणि कानाला लावला. हॅलो, तो त्याच्या करारी आवाजात म्हणाला आणि पलीकडे शांतता पसरली. कुणीच काही बोलत नव्हतं. शेवटी शिवायनेच परत वैतागून विचारलं, हॅलो, कोण बोलतंय? तो परत एकदा म्हणाला.
हॅलो, मी पावनी. पलीकडून ती हळू आवाजात आणि थोडं अडखळत म्हणाली. आणि इकडे तो स्तब्ध झाला. त्याने पटकन कानाचा मोबाईल काढला आणि समोर पकडला आणि परत कानाला लावला. जीवन त्याच्या या कृतीवर गोंधळून त्याच्याकडे पाहत होता. त्याला नक्की समजतच नव्हतं ह्याचं काय चालू आहे ते. कोण? त्याने परत एकदा खात्री करून घेण्यासाठी विचारलं, कारण त्याचा विश्वासच बसत नव्हता की पावनीने त्याला कॉल केला आहे. मी पावनी, त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये हेल्प केली तुम्ही मला, तो ॲक्सिडेंट आपण भेटलो होतो, ती त्याला आठवण करून देत म्हणाली. तो तिला विसरणं शक्यच नव्हतं, पण तरीही तिने आपल्याला कॉल केला ह्यावर त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. म्हणून त्याने खात्री करण्यासाठी परत एकदा विचारलं होतं. आणि तिकडे ती, तिला वाटलं तो आपल्याला विसरला आहे, तिचं नावही विसरलं आहे. ती मनातच थोडी खट्टू झाली, मन नाराज झालं तिचं. पण परत एकदा तिने तिच्या मनाला समजावलं, एवढा मोठा बिझनेसमन आहे तो, किती बिझी असतो, कितीतरी लोकांना भेटतो, कोणाकोणाला लक्षात ठेवणार आहे. तिने मनाची समजूत काढली आणि आपणच परत एकदा आठवण करून दिली. हा मिस पावनी, ओळखलं मी, बोला ना, चिंगी ठीक आहे ना? त्याने विचारलं आणि त्याच्या तोंडून पावनी हे नाव ऐकून जीवनच्या भुवया मात्र उंचावल्या. तसा शिवायने त्याला एक लूक दिला. जीवन मात्र गालातच हसला. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि कॉमेंट करून तसं कळवा आणि इतरत्र शेअर करायलाही विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.